आहे नमस्कार. बघा चला आज आपण बनवणार आहे शेवगांच्या शेंगा मसाला घालून. तर बघा मी इथं सात सात शेवगांच्या शेंगा घेतलेल्या आहे आणि त्या मस्तपैकी असं कापून घ्यायचं आहे आपल्याला. तर सर्व यूट्यूबच्या ताईंना नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखासमृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि सर्व काही शेंगा मी आता इथं कापून घेणार आहे. आणि तुम्हाला वाटत असेल आज ताईचा आवाज असा कसा काय, तर मला मला आहे ना बरं नाही, सर्दी खूप सर्दी झालेली आहे डेंजर. तर बघा तर बघा सर्व शेंगा मी अशा प्रकारे कापून घेतल्या आहे आणि कुठं कुठं साल पण काढून घेतलेली आहे. बाकीची सर्व साल काढा नका तुम्ही, म्हणजे शेंगा मोकळ्या होऊन जातील. तर मी आता इथं गॅस पेटून कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये जेवढ्या शेंगा तेवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे इथं. आणि त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. आधी बादलीमध्ये पाणी घेऊन मी शेंगा धुवून घेतलेल्या आहे, मस्तपैकी धुवून घेतल्या. त्यानंतर इथं थोडे आता पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, थोडं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला या शेंगा इथं टाकायच्या आहे, थोड्या शिजून घ्यायच्या आहे आपल्याला या शेंगा. तर चला आता शेंगा शिजतात ना तोपर्यंत मी इकडे चपात्या करून घेणार आहे साईडला. तर शेंगांचं मी आता झाकून देते. तर बाहेर आहे ना आता तापमान खूप आहे आणि ऊन खूपच पडायला लागलं आहे बाहेर, तर घरामध्ये सुद्धा इतका जीव हे होतं ना. तर आता मा थोडासा सार सामान केला ना मी, त्यामुळे मला दगदग झाली आणि माझी तब्येत बिघडून गेली. तुम्हाला वाटणार ताईंचा आवाज असा कसा येतोय, तर मला आहे ना बरं नाही आहे, खूपच बरं नाही आहे मला, तर तब्येत बिघडली आहे. पण म्हटलं मी त्यासाठी आहे ना काल पण व्हिडिओ टाकला नाही, तर मग आज पण कसं काय म्हटलं दोन दिवस माझे असं वायबार जातील, त्यासाठी मी बघा बाकीचे मी फुलकेसुद्धा करून घेतलेले. तर म्हटलं त्यासाठी आज तर व्हिडिओ आपल्याला अपलोड करावाच लागेल. तर मी तसंच दवाखान्यात गेली, इंजेक्शन टोचून आणलं. त्यानंतर आता थोडं मला मला बरं वाटतं आहे, तर मी आता व्हिडिओ एडिटिंग करते. सर्व ताई माझे व्हिडिओचे वाट बघतात, मग ताई म्हणतात ताई आज तुमचा व्हिडिओ आला नाही, व्हिडिओ आला नाही. त्यासाठी मग मला आज आहे ना व्हिडिओ अपलोडच करावा लागतो आहे. तर बघा चपाती अशी सुकी जर आपल्याला खायची राहिली ना तर असं तूप लावून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि अशी चपाती खूप छान लागते. ही अशी चपातीसुद्धा नाश्ता वगैरे करायला तर खूपच छान. आणि वरून थोडीशी चटणी जरी टाकली ना तरी खूप छान लागतं. तर हे बघा ही पण चपाती आता मी इथं थोडंसं आहे ना तूप लावून देणार आहे. हे बघा थोडंसं मीठ थोडंसं तूप असं लावलं का असं दोघं बाजूने असं पोळीला हे करून घ्यायचे. बघा किती मऊसूत आणि खूप छान आणि खूप मस्त लागते ही अशी चपाती. गरम गरम तर खूपच छान लागते. आणि लोखंड गहू आहेत ना तर त्याची चपाती खूप छान लागते. थोडी चटणी टाकली मी तर तीसुद्धा सर्वीकडे पसरून घ्यायची आहे. अशी चपाती ना खूप छान लागते, थोडं मीठ थोडी चटणी. तर कधी कधी नाश्ता जर नाही करते ना मी तर मला भूक लागून जाते ना, मग मी अशी चपाती करून खाऊन घेते. तर बघा खूप छान लागते. नंतर मग आरामाने स्वयंपाक करते.
तर बघा अशा प्रकारे खूपच छान. तर चला आता मी इथं मसाला तयार करून घेते. हा पांढरा कांदा घेतलेला आहे मी इथं. <laughs> तर दारावर कांदेवाला आला होता, तर पांढरे कांदे याची ना मसाल्याची भाजी खूप छान लागते, त्यासाठी मी पांढरे कांदे मसाल्याची भाजीसाठी घेतले. तर हा कांदा आपल्याला असा आडा उभा कापून घ्यायचा आहे, आपल्याला काही नाही करपीच करायची याची मसाल्यासाठी. तर मी आज अख्खा कांदा काय भाजला नाही, म्हटलं चला तव्यावरच आता तवा पण तापलेला आहे माझ्या चपात्या केलेल्यांच्या, त्याच्यामध्येच मी आता टाकून भाजून घेतलेले आहे कांदे सर्व काही मस्तपैकी. अद्रक, लसूण, थोड्या लवंग मिरा पण टाकून घेतलेला आहे मी, त्याच्याने भाजी छान चव येते त्यासाठी. तर अशा प्रकारे सर्व काही मी भाजून घेणार आहे. आणि सर्व यूट्यूबच्या गोड ताई इतक्या छान आहेत ना, एक दिवस नाही व्हिडिओ आला का लगेच ताईंचे कमेंट येते, ताई तुम्हाला बरं नाही आहे का, तब्येतीवर लक्ष द्या, तब्येत तब्येत सांभाळा. तर इतका गोड ताई आणि यूट्यूबची फॅमिली खूपच छान. जो यूट्यूबवर उतरेल ना त्याला समजेल की घरच्यांपेक्षा यूट्यूबवाल्या ताईंना एवढी काळजी असते ना आपली. तर सर्व गोड ताई आणि माझ्या सर्व गोड ताई खूपच छान आहेत, खूपच काळजी घेतात. तर बघा इथं ती छोटी छोटी गोल मिरची असते ना, ती पण टाकून घेतलेली आहे मी इथं, ती पण भाजून घेणार आहे मी इथं. त्याची भाजी खूप छान लागते. हे बघा अशा प्रकारे ना हा मसाला असा थोडासा छानच भाजून घेतलेला आहे मी. तर याला आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. पांढरे कांदे आहेत ना, मग जास्त काळे नाही केले मी, त्याच्याने काय होतं ना भाजीसुद्धा आपली अशी काळी काळी दिसते. तर चला आता मी मिक्सरचं भांडं ठेवलेलं आहे इथं. हा सर्व काय मसाला आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे आणि बारीक वाटण करून घ्यायचं आहे याचं. थोडं जिरं टाकलं मी, आता याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर अशा प्रकारे ना हा मसाला न्यू मिक्सर आहे ना, तर पटकन बारीक होतं याच्यामध्ये. तर अशा प्रकारे मी हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. चला आता मी गॅस पेटवून कढई ठेवते. शेंगासुद्धा आपल्या वाफून झालेला आहे बघा. मी इकडची कढई तिकडे ठेवली होती, हे बघा. आता मी तिकडे त्या साईडला आहे ना भाजी करून घेणार आहे. शेंगा आपल्या छानच शिजून गेलेल्या आहे आणि आपल्याला हे पाणी शेंगा शिजलेल्यांचं पाणी फेकायचं नाही, कारण की त्याच्यामध्ये पूर्ण शेंगांचा आकार उतरेला उतरलेला असतो. तर ते पाणीसुद्धा आपल्याला इथं भाजीमध्ये ॲड करायचं आहे, फेकायचं नाही आहे. तर मी तेल आपलं तापलं गेलं आहे मस्तपैकी. आता इथं मसाला सर्व काही टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि छान मस्त असं परतून घ्यायचं आहे.
तर माझ्या सर्व गोड ताईंना करून बघा एकदा ही भाजी, अशा प्रकारे खूप छान लागते आणि सर्वजण आवडीने खातात, पोट भरून खातात. आणि जो पण कसं शेवगांच्या शेंगा खात नसेल ना ते सुद्धा खातील आवडीने. तर अशा प्रकारे मी थोडी चटणी अजून टाकली, थोडा चटणी वगैरे टाकलेली नव्हती मी मसाला करताना, तर मी आता टाकली चटणी टाकली, थोडीशी फिक्की थोडी तिखट अशी चटणी मी इथं टाकली आणि थोडासा मसाला टाकलेला आहे. सर्दीमुळे माझा आवाजसुद्धा तुम्हाला बदललेला वाटतोय ना, सर्दी झाली आहे मला, दवाखान्यात पण जाऊन आली. तर मिक्सरचं भांडंसुद्धा ते वाया जाऊ नये तर मिक्सरचं भांडंसुद्धा मी धुवून इथं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि सर्व काही आपल्याला इथं असं मिक्स करून घ्यायचे. आणि तुम्हाला या मसाल्यामध्ये ना शेंगा जरी परतवल्या तरी तुम्ही परतवू शकता, पण माझ्या शेंगा शिजून गेलेल्या आहे जास्त, मी त्यासाठी परतवल्या नाही, त्यासाठी मी आधी हे करून घेते, नंतर आता मग शेंगा टाकते मी. या बघा अशा प्रकारे शेंगा. आता ते पाणीसुद्धा मी इथं टाकून देणार आहे शेवगा शिजलेल्याचं. हे बघा खूपच छान, खूप मस्त. हे बघा भाजीला आता थोडं थोडं कडी कडीने तरणसुद्धा सुटत आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का, आता उन्हाळ्यात उन्हाळ्याचं आहे ना, आता ऊन जास्त पडते ना, जास्त तिखट आणि जास्त तेलकट पण खायचं नाही, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या शरीराला खूप त्रास होतो. त्यासाठी मी तिखटसुद्धा कमीच वापरते आणि तेलसुद्धा कमीच वापरते. भाजीमध्ये नाही बी तरण दिसलं ना तरीसुद्धा चालतं. बघा तरीसुद्धा आपलं जेवढं तेल टाकले ना दोन पळ्या तेवढं वरती सगळं असं तरून येतं. तर चला आपल्याला आता इथं कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. आता आपली भाजी इथं झालेली आहे, चपात्यासुद्धा करून घेतलेल्या आहे. छान भाजी पण झाली, शेंगा पण छानच शिजून गेल्या, तरीसुद्धा अजून भाजी मस्त उकळते. तर चला आता यांना पण भूक लागली, यांना जेवायला वाढते. तर चला सर्व ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट शेअर करा. नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ते घंटीचं बटन असतं ना ते प्रेस करा, म्हणजे माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला पटकन दिसेल. तुम्हाला उघडायचं काम नसणार तर तुम्हाला आधी व्हिडिओ दिसेल माझा. तर चला आजपुरता मी हा एवढाच व्हिडिओ, भाजी, चपात्या, कांदे, पापड, भात वगैरे काही बनवला नाही. तर चला आजपुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व गोड ताईंना बाय बाय. निंबू राहिला ठेवायचा तर निंबूसुद्धा मी आता इथं ठेवून घेतलेला आहे. खूप छान असं जेवणाने पूर्ण पोट भरून जातं. तर चला ताईंना भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.